Hi friends, Swapna Khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण खुबसुरत कसे दिसावे याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चेहऱ्यावर पिंपल्स अथवा पिंपलचे काळे व्रण असल्यास बाजारातील रसायनांनी युक्त प्रसाधनापेक्षा 1 चमचा तुळशीच्या पानाचा रस, 1 चमचा पुदिन्याचा रस आणि थोडी हळद एकत्र करून चेहऱ्याला लावल्यास फायदा होतो. पिंपल्सवर उपाय म्हणून कोरफडीच्या रसाच्या गराने मसाज करणे फायद्याचे ठरते. कोरफडीने रंग उजळतो तसेच चेहऱ्यावर चमक येते. केसांना कोरफडीचा गर लावल्यास कोंडा कमी होण्यास मदत होते, तसेच केसांनाही वेगळी चमक येते. सतत उन्हात फिरल्याने अथवा ताणतणावाने चेहरा निस्तेज झाला असल्यास चंदन पावडर, 1 चमचा मंजिष्ठा पावडर, 1 चमचा कापूर कचरी पावडर, अर्धा चमचा आंबे हळद हे सर्व साहित्य दुधात मिसळून चेहऱ्यावर लावावे आणि 20 मिनिटे ठेवून चेहरा गार पाण्याने धुवावा. याने चेहऱ्यावर तेज येते. गव्हाचा कोंडा फायबरयुक्त असल्याने पचनास सहाय्यभूत ठरतो, त्याचबरोबर सौंदर्यवर्धनासाठी तो उपयुक्त आहे. इत्यादी व्हिटॅमिनने युक्त असल्याने साईसह दुधात लेप करून चेहऱ्यावर लावल्यास रंग निखळण्यास मदत होते. डोळ्याखालची काळी वर्तुळे घालवायची असल्यास जायफळ पाण्यात उगाळून लावणे चांगले. याने पिंपल्स तसेच काळी वर्तुळे नाहीशी होतात. थंडीच्या दिवसात केस गळतीचे प्रमाण वाढते, मात्र हा त्रास प्रमाणापेक्षा जास्त वाटत असल्यास एक मध्यम आकाराचे डाळिंब सालीसह मिक्सरमध्ये बारीक करून घ्यावे.
स्किन काढले ना सगळं.
जास्वंद फूल, 10 ते 12 ब्राह्मी पाने, 1 चमचा आवळा पावडर, मेहंदी पाने हे सर्व बारीक करून 200 ग्राम तिळाच्या तेलात लोखंडाच्या कढईत मंद आचेवर तडतड आवाज येईपर्यंत गरम करून कोमट असतानाच एका बाटलीत भरून ठेवावे. अशा प्रकारे सिद्ध केलेले तेल रोज केसांना लावल्यास केस गळती कमी होते. हिवाळ्यामध्ये शरीरातल्या पाण्याचं प्रमाण कमी होतं आणि त्यामुळेच त्वचा कोरडी पडते. हाताचे कोपर, पायाचे घोटे, गुडघे किंवा इतर जॉईंट्स या दिवसात काळे पडतात. बऱ्याच जणी दगड किंवा स्क्रबने ते घासतात, मात्र त्यामुळे हिवाळ्यात तिथली त्वचा जास्तच कोरडी होऊन काळी पडते. म्हणूनच थंडीमध्ये मॉइश्चरायझरचा वापर करणं महत्त्वाचं असतं. मॉइश्चरायझरच्या कित्येक जाहिराती टीव्हीवर पाहायला मिळत असल्या तरी ते खरेदी करताना काही गोष्टी लक्षात घेणं आवश्यक असतं. मॉइश्चरायझर लोशन स्वरूपातलं नाही तर क्रीम स्वरूपातलं असावं. दिवसासाठी मॉइश्चरायझर तर रात्रीसाठी नाईट क्रीम वापरावे. ते ऑइल फ्री नसावं. हे क्रीम अल्कली नको तर ॲसिडिक असावं. त्यात ग्लिसरीन, बदाम अशा घटकांचा वापर केलेला असावा. चणा डाळ, उडीद डाळ, मसूर डाळी याचं पीठ एकत्र करून त्यात पाणी आणि खडे मीठ घालून ते विरघळवून लावावं. यात साध्या पाण्याऐवजी दह्याचं पाणीही वापरता येईल. ज्यांची त्वचा मुळातच कोरडी आहे त्यांची त्वचा थंडीमध्ये जास्त सुरकुतलेली दिसते. अशांनी मध आणि लिंबूरस किंवा साखर आणि लिंबू रसानं स्क्रब करावं. थंडीमुळे कडक गरम पाण्यानं आंघोळ करण्याची सवय असते, अनेकांनाच असते. मात्र त्यामुळे चेहऱ्यावरील उघड्या छिद्रांना हानी पोहोचून नवीनच समस्या उद्भवू शकते. ओठ. ओठात तेलग्रंथी नसल्यामुळे हिवाळ्यात ते सुकतात आणि त्यांना चिरा पडतात. ओठांवरून सारखी जीभ फिरवू नये. पेट्रोलियम जेलीपेक्षा ब्रँडेड लिप बाम किंवा घरचं लोणी, सायतूप लावावं. पाय. हिवाळ्यात बहुतेकांच्या पायांना चिरा पडतात, ते तडतडतात. यासाठी आमसूल आणि तिळाचं तेल मिक्स करून लावावं. हे तेल संपूर्ण शरीरालाही लावता येते. पायांना, विशेषतः तळपायाला क्रीम लावण्यापूर्वी ते पाण्यात भिजत ठेवावे तरच फायदा होतो. पेडिक्युअर अवश्य करावं. म्हणजे तळपायावरची मृत त्वचा काढली जाते आणि भेगांचं प्रमाण वाढत नाही. केस. थंडीत केस कोरडे पडल्यामुळे कोंडा होण्याची किंवा ते दुभंगण्याची शक्यता जास्त असते. कोंडा झाल्यास त्वरित त्यावर उपचार करून मग तेलानं नियमित मसाज करावा. केस दुभंगले असल्यास ते ट्रिम करून घ्यावेत. केस ओले असताना बाहेर जाऊ नये. बदाम, ऑलिव्ह ऑइल, खोबरेल तेल याने केसांना मालिश करावे. केसांना आठवड्यातून एकदा वाफ द्यावी. केस धुण्याआधी तासभर तेल लावून ठेवावं. ते धुतानाही फार गरम पाणी वापरू नये.